न्यायचे या झाकून टाकलं नव्हतं काय करू रात्री शितोडे आले तर वरले झाले त्यात जर जर शिकव ना काय ते मग याचा आता स्वयंपाक कर लागणार असं झालेलं जरा जर काम लांबलं अजून गायला चारा आणायचा याचा अजून आंघोळच करायले ती काय आंघोळ करायला ती काय माहिती यांची नुसती आंघोळ दोन दोन घंटे कुठे लागत गावात जाऊन येतो देव दर्शन करू बकुळी कुठे गेले काय ए बकुळ आता आंघोळ झाली येवड टाइम हा आता केली साबण लावला शॅम्पू लावला ए, ले जी। तुला पाठ घासायला तू इकडे आली निघून आता मला चहा पाणी चहा ला, लाग संपला तेवढ्याच ला, बरं मग मी येतो देवदर्शन करून देवदर्शन तुम्ही ना आज मग ऐका काय देवदर्शन आजचे दिवस राहू द्या का आहे कारण आज एवढं काम आहे ना गॅस संपल्यामुळे साहेब लांबेली अजून जाणारा चारा करून आणायचा बरं लय काम येईन तर मग तुम्ही हातची आण चार खाऊन आणण साहेब तुम्ही करते का नाही नाही मिळतो जाऊ गा बा ना आज चार वाजता जा हातची चार पाणी करा चार वाजता घात कोणीच राहत नाही कोणी वाट नाही तुम्ही देवाकडे जाते का माणसाला चार मित्र राम राम चहा च्या मग हाताला चार पाणी घेतो आम्ही काय आजच्या दिवस नाही तर काय मारणार नाही तुम्ही तो वाट पाहत राहतार मा काय नाही हातची दिवस चारा पाणी करण देऊ ना माणसासाठी बरं मग आता चार पाणी करू घातची मागे पाहा जा बर चालेल मग तू काय कर काय बनव बरं काय काहीतरी मला मसाल्याच आवडतो चारा बिरा काढ हा दोन्ही टायमाच काढा दोन्ही टायमा सकाळचा आणि चार वाजता लागन परत मी आज येतच नाही वावरत महिला हात पाहिजे सण सण पोरायला पाणी करून का घेऊन जा मग दोन टायमाच काढा फक्त सरकार जात आहे ना बाई कोणाचा आग्रह राहणार आज कस काय ऐकलं काय माहिती सांगितलं बरोबर चारा करतो बर झालं नाही तर मी म्हणलं काढत नाही मायावरची आता काय कोण जाऊ मी आता भाकरी करते भाकरी करते काळ वांग करते आज त्यांच्या मनानं म्हणले ना, ना काळ वांग कर म्हणून नाही तर खात नाही मग सांगितले काढायला बायको दोन्ही टायमाल चारा आहे पण चारा काढायला काय मन लागत मावल मला बाबुराव म्हणते का एवढा सोपा आहे का शांतीला फोन करतो ना हॅलो हॅलो कुठे आहे तू तुम्ही कुठे अगं मी ना मका चारा काढा झाले या ना गेला मका मध्ये ना अग मी काय ऐक ना मी ना चारा काढा झाले मकाचा जनावर आहे तर मला दोन दहा माझा चारा काढा झाला मामा ऐकून हा का हा तर मग मी काय येते माहिती का मग तू ये ना मकाच्या राहणार ना मावाल्या बर मग हाय ना तुम्ही तिकडे हा मी मका मकाच्या राहणार आहे आलेच पाच मिनिटात हा लवकर येते का हा हा ये लवकर काढणार बाबराव मका मध्ये मला थोडं पैशाच काम आहे घेते बाबराव कोण पैसे घेते आणि भेट नाही होईल आमच्या दोघांच बाबराव मला आठवण येतो मला भेटायचं होतं पण आज ना मी दर्शनाला जाऊन दिले नाही बायकोला ती म्हणा मला काम आहे मी मी काय जाणार नाही चारा काढायला मग चला म्हटलं मग चारा, चारा, चारा काढायला

तर तुला तू तुमच रात्री शेगत नाही पत्ता नाही का चारा काढून येतो म्हणे जेवायला वेळेला ना तपासणी दोन घंटे झाले एवढं टाइम लागतो चारा काढायला मी तर अर्ध्या तास दोन टायमात चारा काढी म्हणे जाऊन तरी पाहते बरं

काय करतो बाबा आपलं काम करणार का नाही करणार पण आपल्यालाच करायचंय मग ते बसले गप्पा मारीत आपण डायरेक्ट आला बाई आता ही बघू मधीच आता काय करायचं तू करत नाही काय आपलं काम लोक करतील का नाही मला माहिती पण आता काय करू बसा बासा कापून घ्यायचं यायचं कोण टाकलं शेजा वेळा नाहीये

पळत आले तिला साप दिसत तिकडं तिचं वावर आपलं वावर शेजर आहे का नाही ती चारा करायला खरं सांगू राय साबर आहे बाबूराव तुमचं काय तू साप माल सावला असता ना असताना इट धक्का नाही लागला तुला नाही नाही धका नाही लागला जाण नाही येऊ का मग आम्ही घाबरलो म्हणलं काय आम्ही घाबरलं माहिती का भाई मोठा काय पळत आलं बघ लय मोठा होता साप येऊ का येऊ का मग माझ्या मध्ये नको पडत जाऊ जा मी काय म्हणते मा ऐका काय मा ऐका काय ही मध्ये कस काय होती मध्ये मला सांगा ही मध्ये कस काय होती अरे मला काय पाहिजे माका तुम्ही नाही मी तुम्ही निघून तुम्ही खोट नाही बोलत म्हणा मग सारं काय ना झालं असत ना मग करा जा तुमचं म्हणजे त्याच्या बाहेर मारे दोन तास खाली आणि तेवढं तू आल ही नक्की माहित नाही ना तुम्हाला अरे मला काय माहिती मी काय सांगू चला घरी मी घेतला चारा जेव्हाची कवळी घे काय प्रकारे तान झालं आता मला नाही ते सावशी घेतो पण बरं झालं तिला साप नाही चावला ते जाऊ पण ती मग ते बरं जाऊ ते मर जाऊ नाही मग कसं आपले बांधा शेजारची चे काय माहित बाय बाबा काय गोळ आहे काय नाही हा गोळ चल मला भूक लागली माहिती का तरी तुला बघतो मी चारा करायला जात नाही